या भूमीमध्ये सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो. आजच्या या लोकाभिमुख आणि सर्वसामान्य माणसांच्या हिताचे आज अनेक प्रकल्प त्याचं भूमिपूजन झालं, उद्घाटन झाली आणि या प्रसंगी उपस्थित या जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई, उद्योगमंत्री उदय सामंतजी, यशराज देसाई, रविराज देसाई, जिल्हाधिकारी Jitendra Singh Dudi, S P Sameer Shaikh, additional S P Anchal Dalal, अरे ते बा तुमचंच आहे पती पत्नी एकत्रीकरण, उपस्थित सर्व अधिकारी आणि मोठ्या संख्येने भर उन्हाळ्यात उन्हामध्ये उपस्थित बांधव, भगिनी, माता आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे आज सकाळपासूनच आज या ठिकाणी अनेक प्रकल्पांचं भूमिपूजन झालं. अगदी म्हणजे पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या जिल्ह्यामध्ये सकाळी गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार याचा शुभारंभ झाला आणि त्याच्यामुळे कलेक्टर यांनी मला सांगितलं, या उपक्रमामुळे या कोयनेचं दहा टी एम सी पाणी वाढणार आहे. त्याचबरोबर रेशीम गाव रेशम उत्पादन प्रकल्प सुरू केला, बांबूचं उत्पादन, व्हॅल्यू ॲडिशन, त्या गावकऱ्यांना ट्रेनिंग, तो एक प्रकल्प आज सुरू झाला. देशातला सगळ्यात मोठा एक जलक्रीडा प्रकल्प देखील आज त्याचं भूमिपूजन आपण केलं. आणि आता पाटण तालुक्यातील दरडग्रस्त गावांचं पुनर्वसन, मल्हारपेठ पोलीस स्टेशन इमारत व निवासस्थान, पाटण पोलीस स्टेशन आणि कर्मचाऱ्यांचं निवासस्थान, आणि त्याचबरोबर पहिल्यांदा तहसीलदार आणि प्रांत यांना स्कॉर्पिओ गाड्या देण्याचाही या ठिकाणी शुभारंभ होणार आहे. आणि म्हणून आज सकाळपासून भरगच्च असे लोकाभिमुख कार्यक्रम, उपक्रम या ठिकाणी सुरू केलेले आहेत. खरं म्हणजे शंभूराज देसाई यांना मी मनापासून धन्यवाद देतो की त्यांच्या या जिल्ह्यामध्ये आपण गेले दीड वर्षामध्ये अनेक लोकाभिमुख उपक्रम केले आणि हे लोकांच्या हिताचे प्रकल्प आहेत. मला समाधान आहे की या जिल्ह्याचा मी सुपुत्र, ही माझी जन्मभूमी, ही सगळी माणसं माझे नातेवाईक आहेत, हे कुटुंबीय आहेत, हा परिवार आहे आणि अशा या जन्मभूमीमध्ये या ठिकाणी आज देशातला पहिला प्रकल्प मुनावळे इथं सुरू करण्याची संधी मला मिळाली. आणि पाटणमध्ये पण आपण तसा जलक्रीडा प्रकल्प आपण करतोय, सत्तर कोटी त्यासाठी आपण मंजूर केलेत. आणि त्याचबरोबर दरडग्रस्त गावकऱ्यांसाठी या ठिकाणी आपण आज आपल्याला मी एवढंच सांगतो की मी जेव्हा नगर विकास मंत्री होतो त्यावेळेस इकडं मिरगाव ना ते मिरगावला आलो होतो आणि तिथं पाहिलं की दरण दरडग्रस्त गाव, तिथं लँडस्लाईड झालं, वर डोंगर खाली आला आणि अशा या परिस्थितीमध्ये या लोकांचं कायमस्वरूपी पुनर्वसन आवश्यक होतं. मी मगाशी शंभूराज देसाई यांनी सांगितलं की हे सरकार सर्वसामान्यांचा, सर्वसामान्यांच्या हितासाठी हे सरकार स्थापन झालंय. हे कायदे कुणासाठी आहेत? लोक कायद्यासाठी का कायदा लोकांसाठी? तर मी सांगितलं कायदा बिदा नियम बाजूला राहू द्या. एम एम आर डी एच्या अधिकाऱ्यांना मी तात्काळ सूचना निर्देश दिले, एम एम आर डी जरी मुंबई एम एम आर साठी असली तरी या पाटण तालुक्यातला हा दरडग्रस्त जो गावकरी भूमिपुत्र महाराष्ट्रामध्ये राहतो, महाराष्ट्राच्या बाहेर राहत नाही, त्याला तात्काळ निधी मंजूर करा. एकशे साठ कोटी रुपये आपण त्याला मंजूर केले. मला आठवतं इरिगेशनचे कॉलनी होते तिकडे गेलो होतो कोयना नगरमध्ये आणि तिथली रिपेअरिंग दुरुस्ती करण्याची आवश्यकता होती. ताबडतोब पाच कोटी रुपये, मला वाटतं पाच कोटी रुपये आपण तात्काळ दिले. आणि आज हे दरडग्रस्त जे आहेत हे सगळे गावकरी, त्यांचा चेहऱ्यावरचा एक आनंद आपण पाहिला. मी आपल्याला एवढंच सांगतो की जिथं जिथं आपत्ती येते, पूर येतो, संकट येतं, तिथं हा एकनाथ शिंदे पहिल्या नंबरला असतो.
आणि त्यामुळे जेव्हा जेव्हा आपल्याला माहीत आहे, जेव्हा जेव्हा महापूर आला आणि जेव्हा जेव्हा संकट आलं, जेव्हा जेव्हा आपत्ती आली, दरडग्रस्त लोक संकटात आली, तेव्हा तेव्हा आपण त्यांना मदतीचा हात दिलेला आहे. मग तो महापूर कोल्हापूरचा असू द्या, सांगलीतला असू द्या, चिपळूणमधला असू द्या, महाडमधला असू द्या, स कुठलाही असू द्या, शेवटी आपलं हे सरकार त्या लोकांसाठी आहे, लोकांना मदत करण्यासाठी आहे. आणि म्हणूनच मी ए अ ताई, त्यांना जरा पंख्याखाली बसवा ना, पंख्या पंख्याखाली ताई, त्यांना पंखा तिकडे आहे ना, तिथे बसवा त्यांना, गरम झालं बघा. हां, तर अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी आपण जेव्हा शब्द देतो तो शब्द आपण पूर्ण करतो. आणि म्हणूनच हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, सर्वसामान्यांना न्याय देणारं सरकार आहे, त्यांना संकट काळामध्ये वाचवणारं सरकार आहे. आणि म्हणूनच काही लोक घरात बसून उंट्यावरून शेळे हाकणारा हा मुख्यमंत्री नाही, तर थेट लोकांमध्ये जाऊन संवाद साधणारा, भेटणारा, त्यांचं गाऱ्हाणं ऐकून घेणारा मुख्यमंत्री आहे. आणि म्हणूनच आज थोडक्यात थोड्याच कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणावर या राज्यामध्ये आपण अनेक विकासाचे प्रकल्प आणले, अनेक आपण निर्णय घेतले. मग शेतकरी, कष्टकरी, कामगार, बांधव, भगिनी, माता या सगळ्यांना आपण न्याय दिला. आणि म्हणूनच या महिला भगिनी एवढ्या मोठ्या संख्येने आहेत. महिला सक्षमीकरणाचं आपण धोरण जाहीर केलं. आज एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत आपल्याला दिली आणि आज महिला भगिनींच्यामुळे तोट्यात असलेली एस टी फायद्यात चालू लागली. आता माझी महिला भगिनी म्हणते आपल्या पतिदेवाला म्हणते, जरा तुम्ही थांबा, मी अर्ध्या तिकिटात बाजारहाट करून येते म्हणून. आणि महिला सक्षमीकरण, लेक लाडकी लखपती, पाच मुलीचा जन्म झाला पाच हजार, शाळेत गेली सहा हजार, पाचवीत गेली पहिली सात हजार, अठराव्या वर्षापर्यंत एक लाख रुपये त्या मुलीच्या खात्यामध्ये जमा करण्याचा निर्णय आपण घेतला. आज आपण महिला बचत गटांना देखील प्राधान्य देतोय. त्यांचं खेळतं भांडवल आपण दुप्पट केलंय, सी आर पींचं मानधन दुप्पट केलंय. आज अनेक निर्णय आपण महिला सक्षमीकरणाच्या माध्यमातून घेतोय. कलेक्टर इकडे आहेत, हे कलेक्टर अतिशय चांगलं काम करणारा हा माणूस आहे. त्याचं उदाहरण नेहमी मी देतो सगळीकडे. तुम्हाला मी एकच सांगतो, महिला बचत गट जे आपले आहेत या महिला बचत गटांना ताकद द्या.
त्यांना ज्या ज्या चांगल्या शहराच्या ठिकाणी आपण जसं मार्केट करतो टेम्पररी, जसं पूर्वी आठवडी बाजार होता आणि तशाप्रमाणे या महिला बचत गट जे काही प्रॉडक्ट करतात त्यांचं ब्रँडिंग, मार्केटिंग आणि विक्री याला संधी आपण सरकारच्या माध्यमातून आपण त्यांना प्राधान्य द्या. खऱ्या अर्थाने या महिला भगिनी, आमचे बांधव शेतकरी, आज शेतकऱ्यांना देखील आपण सहा हजार रुपये वर्षाला देण्याचा निर्णय घेतला. मोदी साहेबांनी सहा हजार दिले, आपण त्यात सहा हजार आणखी टाकले, बारा हजार रुपये प्रत्येक शेतकरी कुटुंबाला वर्षाला मिळण्यात देण्याचा निर्णय घेतला आपण. एक रुपयामध्ये पीक विमा योजना देण्याचा निर्णय घेतला. त्याचबरोबर आप, आप, आपत्ती आली, अवकाळी, गारपीट, अतिवृष्टी झाली की नियम सगळे बाजूला ठेवले. एन डी आर एफच्या दुप्पट आपण पैसे दिले, दोन हेक्टरचे तीन हेक्टर आपण केले. सततच्या पावसामुळे होणारं नुकसान आपण नुकसान धरलं जात नव्हतं. पासष्ट मिलीमीटरच्या खाली पाऊस पडला की ते आपल्याला नुकसान भरपाई देता येत नव्हती, तेही आपल्या सरकारने त्याच्यामध्ये धरलं. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या सुखदुःखामध्ये हे उभं राहणारं सरकार आहे. आणि त्याचबरोबर या राज्यामध्ये अनेक प्रकल्प आहेत. आज उद्योगमंत्री इकडे आहेत, उद्योगमंत्र्यांना देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो, आपल्याकडे एम I D C आहे आणि त्यामध्ये देखील जे आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक जवळपास मी तुमच्या या एकनाथ शिंदेने पाच लाख कोटीचे करारनामे दावोस इथं जाऊन केले आणि त्यातले चांगले उद्योग देखील या जिल्ह्यामध्ये आले पाहिजे अशा प्रकारच्या सूचना मी दिलेल्या आहेत. आणि म्हणून आपल्याला मी एवढंच सांगतो, आपल्याला बराच वेळ झालेला आहे त्यामुळे मी जास्त मोठं भाषण करत नाही, पण एवढं सांगतो की या सातारा जिल्ह्यामध्ये अनेक सोयी सुविधा, अनेक प्रकल्प आज इथं आपण पाहिलं तर एकशे साठ कोटी रुपये आपण एम एम आर डी ए कडून दिले. त्याचबरोबर सव्वा दोनशे मॉडेल स्कूल जे आहेत यासाठी देखील जिल्हाधिकारी आणि पालकमंत्र्यांनी जसं आपल्या सांगलीला केलं तसं इथं आपण त्याचं अपग्रेडेशन करतोय. म्हणजे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा आपलं अभियान आहे, त्याच्यामध्ये मॉडेल स्कूल होतील. पी एस सी आपण जवळपास चौऱ्याऐंशी पी एस सी अपग्रेड करताय, म्हणजे शिक्षण, आरोग्य आणि त्याचबरोबर या पर्यटनाला देखील चालना देऊन या पर्यटनामुळे देखील आज आपला जो मुंबईला जाणारा, शहरामध्ये जाणारा तरुण आहे तो रोजगारासाठी बाहेर जाता कामा नये आणि गेलेला पुन्हा परत आला पाहिजे, अशा प्रकारचं योजना मी जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलेल्या आहेत, ह्या केलं पाहिजे. आणि म्हणून आज मी आपल्याला सांगतो, पर्यटनासाठी जवळपास चारशे सव्वीस कोटी रुपये आपण मंजूर केले.
जल प-, ब-, जे क्रीडा पर्यटन आहे त्याच्यामध्ये स्कूबा डायव्हिंग पासून अगदी सगळे म्हणजे त्याच्यामध्ये जे स्पोर्ट्स आहेत, वॉटर स्पोर्ट्स, हे सगळे आज तुम्हाला मी सांगतो हे चाळीस पन्नास वर्ष ऑफिशियल सिक्रे सिक्रेट ॲक्ट होता. नव्वद किलोमीटरच्या, अ, या परिसरामध्ये काही करता येत नव्हतं. तो अजून कायदा क-, आपण रद्द केला, तो ॲक्ट काढून टाकला आणि आज प-, पर्यटनाला देखील चालना देण्याचं काम आपल्या सरकारने केलेलं आहे. आणि म्हणून हे सरकार जे आहे हे लोकाभिमुख सरकार आहे, हे डोंगर दऱ्यांचा आपला प्रदेश आहे आणि म्हणून या ठिकाणी जी काय आता घरं होणार संबंधित लोकांना सूचना देतो, कारण शेवटी वाहन असतील तर लोकांपर्यंत लोकांची कामं करतील, चांगलं कार्यालय असेल तर. आज मी आपल्याला एक उदाहरण सांगतो, जेव्हा आम्ही मी आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी दोघांनी मिळून शपथ घेतली, आम्ही ते दोघंच होतो, पण पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही निर्णय घेतला लोकहिताचा, या शेतकरी दुष्काळग्रस्त भागातल्या शेतकऱ्यांना न्याय देण्याचा, या ठिकाणी सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचा. आणि त्या आत्ता तेव्हापासून आज चाळीस पन्नास कॅबिनेट झाल्या, पाचशे पेक्षा जास्ती निर्णय आपण लोकहिताचे घेतले. ते निर्णय वाचायला गेलो तर वेळ पुरणार नाही. आणि म्हणून एवढे निर्णय घेणारं लोकाभिमुख सरकार, सर्वसामान्यांचं सरकार आज या राज्यामध्ये काम करतंय. आणि म्हणून आज शासन आपल्या दारी झाला. तुमच्याकडे किती लोकांना बेनिफिट मिळाला? चोपन्न लाख लोकांना त्याचा लाभार्थ्यांना फायदा झाला. आणि मी सांगतो, शासन आपल्या दारीच्या माध्यमातून लाभ होते, निर्णय होते, सगळं होतं, लाभार्थी होते, पण ते न्या-, न्या-, लाभ मिळवण्यासाठी जे खेटे मारायला लागायचे, जे चकरा मारायला लागायच्या, जी कटकट करायची, ही सगळे व-, बघून जर लाभ आहेत, निर्णय आहेत, मग सरकार कुणासाठी आहे? सरकार सर्वसामान्य माणसासाठी आहे. आणि मग ते लाभ आम्ही एका छताखाली शासन आपल्या दारी देण्याचं काम केलं. काही लोक घरी बसत होते, पण आम्ही घरी नाही, आम्ही लोकांच्या दारी गेलो आणि दारी जाऊन लाभ दिले. चार कोटी लोकांना आतापर्यंत शासन आपल्या दारीचे लाभ मिळाले. आणि म्हणून आज आपल्याला मी एवढंच सांगतो की महिला सक्षमीकरणाच्या माध्यमातून आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेब आले होते, एक लाख महिला त्या कार्यक्रमाला होत्या. आज केंद्र सरकार देखील आपल्याला मदत करतंय, जवळपास दोन तीन कोटी महिलांना सक्षम करण्याचा निर्णय त्यांनी घेतलाय. आपल्या राज्य सरकारने देखील बचत गटाला सक्षम करण्याचा निर्णय घेतलाय. महिला, मगाशी मी म्हटल्याप्रमाणे महिला भगिनीला स्वतःच्या पायावर उभं करण्याच्या योजना आज आपण केल्या. आज जशा जिल्हाधिकारी आपण बांबूचं तिकडे केलं, रेशीम केलं, तर स्पोर्ट केले, तसंच आपल्याला पाटण तालुक्यात देखील ते करायचं आहे. आणि म्हणून त्यासाठी काही कमी पडणार नाही. निधीची आपण चिंता करू नका. हे देणारं सरकार आहे, हे घेणारं सरकार नाही आहे, हे देणारं आहे. आणि म्हणून सरकारच्या माध्यमातून जे जे काही सर्वसामान्य माणसाला देता येईल ते आम्ही देण्याचं काम करू. आणि म्हणून आज शंभूराज देसाई तुमच्या जिल्ह्यामध्ये एवढे प्रकल्प आज आपण त्याचं भूमिपूजन केलंय, त्याचं लोकार्पण केलंय, हे सगळे सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवणारे सगळे निर्णय आहेत, सगळे प्रकल्प बदल घडवणारे आहेत आणि पूर्णपणे पर्यावरणाचा समतोल राखून हे सगळे प्रकल्प झाले पाहिजे अशा प्रकारच्या सूचना देखील मी या ठिकाणी दिलेल्या आहेत. मी एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे, तुमच्यातलाच मी आहे, तुम्ही माझे परिवार आहेत, मगाशी मी सांगितलं आपल्याला. आणि सर्वसामान्य कुटुंबातला जेव्हा शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री होतो तेव्हा काही लोकांना ते आवडत नाही. का शेतकऱ्याच्या मुलानं मुख्यमंत्री होऊ नये? शेतकऱ्याच्या मुलानं का हेलिकॉप्टरमधून जाऊन शेती करू नये असं काय बंधन आहे का? फक्त व्हिडिओग्राफी करत हेलिकॉप्टरमध्ये फिरावं असं काय बंधन, असं काय निर्णय नियम आहे? आणि म्हणून सोन्याचा चमचा घेऊन ज्यांचा जन्म झाला त्यांना फक्त मुख्यमंत्री बनण्याचा अधिकार आहे का? आज मी तुमच्यातला आहे म्हणून तुमची दुःख वेदना मला कळताय, मी समजून घेतोय. म्हणून हा एकनाथ शिंदे चोवीस तासातले अठरा ते वीस तास काम करतो, सर्वसामान्यांमध्ये जातो, शेतावर जातो, बांधावर जातो, लोकांच्या अडीअडचणी सोडवतो, कुठे आपत्ती आली तर तिथे जातो. त्यामुळे मला किती आरोप तुम्ही केले तरी सुद्धा मला त्याच्या काही नाही. मी आरोपाला उत्तर आरोपाने देणार नाही, मी माझ्या कामातून उत्तर देणार. कारण एवढे निर्णय जे घेतले आपण त्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. शंभूराज देसाई यांना माहीत आहे मागचा अडीच वर्षाचा कालावधी, त्याच्यामध्ये काय निर्णय झाले, किती त्यांना विचारलं जायचं, किती त्यांच्या सूचना ऐक ऐकल्या जायच्या. आणि मागच्या दीड पावणे दोन वर्षामध्ये या राज्यामध्ये आमूलाग्र बदल घडवण्याचं काम आपण केलेलं आहे. सर्वसामान्य माणसाला ज्या ज्या ठिकाणी निर्णय न्याय देता येईल तो आपण दिलेला आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो, बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आपल्याकडे केले का? आपण बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना केला. सातशे पहिले मुंबईमध्ये अडीचशे केले, ठाण्यामध्ये केले, आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सातशे ठिकाणी बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आपण सुरू केलाय. याचं कारण काय? याचं कारण जे घेतलेले निर्णय, सरकारने केलेलं काम, यामुळे विरोधकांना उठलेली पोटसूळ आणि झालेली पोटदुखी त्यांचा इलाज पण मुफ्तपणे त्या बाळासाहेब ठाकरे दवाखान्यात होतोय.
आणि सर्वसामान्य माणसाला उपचार मोफत झाले पाहिजे यासाठी दीड लाखाचा महात्मा फुले योजना आपण पाच लाखापर्यंत त्याचा निर्णय घेतलाय. आता चिंता तुमची करायची आवश्यकता नाही. तुमच्या कुटुंबियामध्ये काही आजार होऊ नये, पण झाला काही उपचार आहे, काही शस्त्रक्रिया आहे, तर दीड लाखाची योजना जी होती त्याचं लिमिट आपण पाच लाखापर्यंत केलं. त्यातल्या अटी शर्ती सगळ्या काढून टाकल्या. साडेबारा कोटी साडेबारा कोटी जनतेला त्याचा फायदा होणार, हे सरकारचं काम आहे. आणि म्हणून शिक्षण, आरोग्य, पर्यटन या सगळ्या सुविधा, पायाभूत सुविधा आज आपण या ठिकाणी देतोय. सामान्य माणसाच्या आजही जमिनीवर चालतो, हा जमिनीवरचा हा तुमचा कार्यकर्ता आहे. मी कालही कार्यकर्ता म्हणून काम केलंय, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही मी कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे. आणि म्हणून मी स्वतःला सीएम म्हणजे सगळे पत्रकार बांधव आपल्यालाही सांगतो, सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर, पण मी स्वतःला सीएम म्हणजे कॉमन मॅन समजतो. सर्वसामान्य माणसाच्या दुःखामध्ये त्याच्या जर जा, जाणे जाणून घ्यायचं असेल तर त्याला सर्वसामान्यच व्हावं लागेल. आणि म्हणूनच मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो, तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने आज उपस्थित आहात. मी एवढंच सांगेन, सातारा जिल्ह्यामध्ये ही माझी जन्मभूमी आहे, ही सगळी मात या माझ्या या रक्तामासाची माणसं आहेत. आणि आपल्याला मी सांगतो, महाराष्ट्रामध्ये आज वेगळ्या प्रकारे या महाराष्ट्राचा सर्वकष विकास विकास होतोय. केंद्र सरकार आपल्याला पाठबळ देतंय, हे डबल इंजिनचं सरकार काम करतंय. मोदी साहेबांना देखील मी धन्यवाद देईन की त्यांनी आतापर्यंत आपण जेवढे प्रस्ताव पाठवले एकही प्रस्ताव आपला रद्द केला नाही, सगळे प्रस्ताव आपले मान्य केले. आणि म्हणून हे डबल इंजिनचं सरकार, यामध्ये डबल फायदा लोकांना झाला पाहिजे. अंगणवाडी सेविका, आशा सेविका या सगळ्यांना, अंगणवाडी सेविकांना देखील आपल्या सरकारने लाभ दिलाय. त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या आपण जाणून घेतोय. आशा सेविकांचं काम बाकी आहे, त्यांनाही निर्णय घेण्याचं काम सरकार करेल. आशा सेविकांना पण हे सरकार निराश करणार नाही. आणि आपल्या या सगळ्या अंगणवाडी सेविका असतील, आशा सेविका असतील, या दुर्गम भागामध्ये काम करतायत, लोकांच्या सुखदुःखामध्ये धावून जात आहेत, त्यांना उपचार देण्याचं काम करतायत, डॉक्टरांच्या बरोबर काम करतायत. आणि म्हणून या समाजातला, या राज्यातला प्रत्येक घटक हा सुखी राहिला पाहिजे, समाधानी राहिला पाहिजे, यासाठी आपल्या सरकारचा प्रयत्न आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आज जे जे हे प्रकल्प आज पूर्ण होत आहेत, ते जे आज भूमिपूजन होत आहे ते अतिशय जिल्हाधिकारी महोदय, तुमचं तर मी सगळीकडे चांगला कलेक्टर म्हणून चांगले नवीन नवीन जे काही तुम्ही उपक्रम करताय त्याचं नाव मी आवर्जून घेतो. कारण शेवटी हे एक सरकार लोकांसाठी आहे. सरकारचे कायदे लोकांच्या हिताचे असले पाहिजे. काम होणार नाही हे सांगायला काय लागत नाही, पण न होणार काम कसं होईल हे करायला स्किल लागतं आणि ते तुम्ही वापरताय. त्यामुळे तुम्हाला पालकमंत्री, तुम्हाला एक चांगला कलेक्टर लाभलेला आहे. हे धावणारा, पळणारा, सगळ्यांना मदत करणारा हा कलेक्टर या ठिकाणी तुम्हाला ज्या आज भूमिपूजन झाली ती लवकरात लवकर चांगल्या दर्जाची कामं करून घ्या आणि लोकांना दिलासा द्या. हे दरडग्रस्त गाव सगळे जे गावकरी आहेत यांना चांगल्या प्रतीची घरं, जसं इरशाळवाडीमध्ये मी डोंगरावर चढून गेलो, त्यांच्या दुःखामध्ये सहभागी झालो, त्यांना मदत करण्याचं काम केलं आणि त्यांची घरं देखील पहा अतिशय चांगल्या प्रतीची उत्कृष्ट दर्जाची घरं झालेली आहे. तशा प्रकारची घरं आपण या ठिकाणी आपल्या बांधवांना भगिनींना द्या, एवढंच सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर.